धुलिवंदन निमित्तानं परंपरेप्रमाणे यंदाही रजपूत समाजाच्या वतीनं शुक्रवारी रंगगाडी मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
सोलापुरातील रजपूत समाजाच्या वतीनं धुलिवंदनाच्या दिवशी रंगगाड्यांची मिरवणूक काढण्याची पूर्वापार परंपरा असून शुक्रवारी चौपाड येथील बालाजी मंदिरापासून मोठ्या उत्साहात रंगगाड्यांची मिरवणूक निघाली. प्रारंभी मंदिरातील बालाजी यांच्या मूर्तीला विविध रंगांनी अभिषेक करण्यात आला. त्यानंतर एकमेकांना रंग लावून धुलिवंदनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मंदिरात पारंपरिक गाणी म्हणण्यात आली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत या मिरवणुकीला सुरुवात झाली. दरम्यान पारंपरिक वाद्यांच्या निनादात रंगांची मुक्तपणे उधळण करत ही रंगगाड्यांची मिरवणूक मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत रजपूत बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.